Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. अलगुडेवाडी, तालुका फलटण येथील अतिशय एका गरीब कुटुंबामधील गवंडीकाम करणाऱ्या कुटुंबामधील कुमार सोनबा चौगुले जे मिलिटरीमध्ये भरती झालेले आहेत आणि नुकतेच ते प्रशिक्षण पूर्ण करून आले आहेत. आज त्यांचं अलगुडेवाडी या गावामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्या कुटुंबियाशी भेटणार आहोत. कुमारजी, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्ते.
आणि तुमचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही फौजी झाला, आज तुम्ही प्रशिक्षण पूर्ण करून आलात आणि गावामध्ये आलात. तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
Thank you.
खरं तर तुम्ही एक क्रांती केलेली आहे. एका गौंडी गौंडी कामगार करणाऱ्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे आणि आज तुम्ही फौजी झाला आहात, प्रशिक्षण पूर्ण करून आलात. तुमची पहिली प्रतिक्रिया?
छान वाटतं. इतकं स्ट्रगल करून मी इथपर्यंत पोहोचलो आहे, सो भारी वाटतं.
काय नेमकं आई वडिलांच्या काय भावना होत्या? तुमचं ज्यावेळेस गावामध्ये स्वागत झालं आज पहिल्यांदा प्रशिक्षण पूर्ण करून आल्यानंतर काय भावना होत्या? ग्रामस्थांच्या काय भावना होत्या?
तर मला तर भारी वाटलं की इतक्या दिवसांनंतर मी इथे आलो आहे आणि 9 महिन्यानंतर मी इथे पोचलो. तर मम्मी पण रडत होती आणि मम्मीला पण भारी वाटलं.
आता आपण खरं तर तुमच्या शैक्षणिक प्रवासाकडे जाऊया. काय नेमकं कुठं शिक्षण तुम्ही प्राथमिक शिक्षण कुठे घेतलं, माध्यमिक शिक्षण कुठे घेतलं?
प्राथमिक शिक्षण मी इथे मराठी शाळेमध्ये केलं अलगुडेवाडीमध्ये आणि पाचवी ते दहावी म्हणजे धुळोबामध्ये केलं मी आणि तिथून पुढे कॉलेजला मी वायसी कॉलेज फलटण इथे शिकलो.
काय नेमकं होण्याचा विचार केला होता? आई वडील काय सांगायचं आपल्याला काय व्हायचंय नेमकं ते?
तर माझी ड्रीम तर लहानपणापासून फौजी व्हायची होती, सो मी ते अचीव केली.
म्हणजे पहिल्यापासूनच हे होतं. कोण तुम्हाला कशामुळे तुम्हाला असं फौजी व्हायचं ध्येय कशामुळे ठेवलं होतं नेमकं?
तर माझी ड्रीम होतं लहानपणापासून आणि माझे मित्र पण होते, सो आम्ही पाच सहा जण होतो, आम्ही सोबतच भरती करत होतो.
कोणाचा आदर्श घेऊन तुम्ही हे सर्व वाटचाल करत होता?
तर माझे मित्र पण होते आणि माझे सिनियर्स आहेत, तो ते पण फौजी झालेत. त्यांचा आदर्श घेऊन मी हे प्रॅक्टिस करत होतो.
कितव्या प्रयत्नामध्ये हे तुम्ही यश संपादन केलेलं आहात?
मी हे दुसऱ्या प्रयत्नामध्ये केलं आणि फर्स्टमध्ये माझं लास्ट मिनिटमध्ये फेल होतो मी आणि दुसऱ्यामध्ये मी अचीव केलं.
काय नेमकी कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे? आई वडील काय करतात? भाऊ बहीण काय करतात? कोण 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 आहे घरी?
माझा आई बाबा, आजी आणि आम्ही दोघे भाऊ.
भाऊ काय करतात नेमकं?
भाऊ आमचा ट्रॅक्टर आहे, सो त्याच्यावरती तो काम करतो.
आणि कसं तुम्हाला वडिलांचं, आईचं किंवा भावाचं काय सांगणं असायचं नेमकं?
माझ्या वडिलांचं, आईचं आणि भावाचं एकच सांगणं होतं की तू तुझ्या ड्रीमकडे लक्ष दे आणि तुला जे पाठिंबा हवे असेल ते आम्ही देऊ. सो त्यांनी माझ्यासाठी खूप मदत केली.
अनेक जण ग्रामीण भागातील असतील, गरीब परिस्थितीतले असतील, हे प्रयत्न करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
माझं सांगणं येत असेल की हार मानू नका आणि जितकं होईल तितकं प्रयत्न करत राहा की यश तुम्हाला नक्की भेटेल.
या ठिकाणी कुमार चौगुले यांचे वडील आपल्या समवेत आहेत. सोनबा चौगुले एक गौंडी काम करतात. तुमचा मुलगा फौजी झालेला आहे, प्रशिक्षण पूर्ण करले आहेत, आज त्यांचं स्वागत झालं गावामध्ये. काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
खूप खूप आनंद झाला, खूप आनंद वाटतो मला. त्याने प्रयत्न भरपूर केले, त्याच्या प्रयत्नाला यश आलं.
काय तुम्हाला काय वाटाय, त्यांनी काय व्हावं, तुम्हाला तुमचं काय सांगणं असायचं त्यांना नेमकं?
त्याची लहानपणापासून इच्छा होती फौजी व्हायची. आम्ही त्याला सपोर्ट केला सगळ्यांनी आणि तो झाला.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत.
काय शिक्षण झालंय मुलांचं दोघांचं?
थोरल्या मुलाच 12वी झाली, त्याची ग्रॅज्युएशन होत आले.
खरं तर गेल्या किती वर्षापासून तुम्ही हे गौंडी काम करताय, तुमचं कुटुंब चालवताय, किती वर्षापासून हे गौंडी काम करताय?
30-32 वर्ष झाले.
30-32 वर्षापासून.
32 वर्ष.
शेती वगैरे काय आहे का नाही?
काय नाही, शेती नाही, काय नाही.
काय नाही. मग कसं तुम्हाला वाटलं की आपल्या मुलाने फौजी व्हावं किंवा शिक्षण घ्यावं? तुम्हाला कोणी सांगितलं हे सगळं?
शी म्हणजे माझ्या मनात अनुभव आला की बुवा आपल्या मजुरीमध्ये काही नाही, मुलांनी कुठेतरी शिकून नोकरीला लागू.
कोण तुम्हाला सांगायचं का असं की बाबा तुमच्या मुलाला शिकवा, त्यांना चांगलं फौजी करा, असं कोण सांगायचं का?
सांगायचे ना, असे भरपूर सांगायचे. माझे मित्र लोक म्हणायचे, आता आपल्यासारखं नको पोरांना, कुठेतरी त्यांना लाव.
बरं, बाकीची जी मुलं असतात अजून काही प्रयत्न करत असतात त्यांच्यासाठी काय सांगाल? त्यांची परिस्थिती आहे त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांनी पण प्रयत्न केला पाहिजे, त्यांची बी जिद्द पाहिजे, जायला पाहिजे.
कुमार चौगुले यांच्या आई आहेत या ठिकाणी. मावशी, तुमचा मुलगा फौजी झाला आहे, भारतीय सैन्य दलामध्ये देशसेवा करण्यासाठी ते आता जाणार आहेत, त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. काय तुमच्या भावना आहेत या ठिकाणी? इकडे बघा इकडे. आणि कसं आज ड्रेस घालून ते तुमच्या गावामध्ये आले, त्यांचं स्वागत झालेलं आहे, कसं वाटतंय तुम्हाला नेमकं?
चांगलं वाटतंय.
काय तुमचं शिक्षण काय नेमकं?
काय नाही.
अजिबात शिक्षण नाही?
नाही.
तरी तुमचं फौजी झालेत. तुम्ही काय लहानपणापासून त्यांना सांगायचं की काय झालं पाहिजे, शिक्षण घेत असताना तुम्ही काय म्हणाल त्यांना?
शाळा शिका चांगली आणि ज्ञान घ्या चांगलं, लोकांशी चांगलं वागा.
ड्रेसमध्ये बघितल्यानंतर कसं वाटलं आज पहिल्यांदा या ठिकाणी आणि त्यांचं स्वागत केलं या ठिकाणी, पुष्प, अनेक मित्र कंपनी त्यांची होती, ग्रामस्थ होते.
छान वाटलं.
काय सांगाल इतरांच्या मुलांसाठी, जे काय अभ्यास करत असतात त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
चांगलं शिका शाळा आणि चांगलं बना आणि नोकरीला लागा.
हे सगळं करत असताना दोन मुलं होती, तुमचे पती गवंडी काम करायचे, तुम्हाला शेतमजुरी काम करावं लागायचं, मग पैशाची अडचण असायची. अशा वेळेस कसं मग तुम्ही कुटुंबाचा खर्च कसा भागवायचा?
एक वेळेस खायचं, एक वेळेस नाही खायचं आणि त्याला शाळेला पैसे द्यायचं.
आणि दिराच्या मुलांनी बी साथ दिली आणि दोघा भाऊ भावांनी बी साथ दिली चांगली. ती शाळा शिकली भरपूर दोघं बी.
अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये खरं तर गौंडी काम करत असताना जे सोनबा चौगुले हे गौंडी काम करत असताना त्यांच्या पत्नी शेतमजुरी करून आपल्या दोन्ही मुलांना शिकवलं या ठिकाणी. त्याचबरोबर जे कुमार चौगुले आहेत, फौजी झालेले आहेत, यांना त्यांच्या चुलत भावांचीही साथ मिळाली आहे, चुलत्यांची साथ मिळाली आहे. आणि खरं तर अतिशय गरीब परिस्थितीमध्ये फलटण शहरापासून एक 7-8 किलोमीटर अंतरावर असलेल्या अलगुडेवाडी या गावामध्ये कुमार चौगुले यांनी अतिशय गरीब कुटुंबामध्ये जन्म घेऊन वडिलांच्या आणि आईच्या, त्याचबरोबर चुलत भाव असतील, चुलते असतील, तसेच मित्र कंपनी असेल, यांच्या मार्ग यांनी त्यांना प्रोत्साहन केलं आणि आपलं प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल त्या ठिकाणी पूर्ण करून आज ते फौजी झाले आहेत. खरं तर या गावामध्ये अलगुडेवाडी गाव छोटंसं गाव आहे आणि या गावामधून त्यांनी या ठिकाणी आता भारतीय सैन्य दलामध्ये सेवा करण्यासाठी ते आता प्रशिक्षण पूर्ण करून आले आहेत. आता काही दिवसातच ते पुन्हा आता आपली देशसेवा करण्यासाठी जात आहेत. आज दिनांक 1 जानेवारी रोजी त्यांचं जंगी स्वागत या गावामध्ये करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येनं ग्रामस्थ होते, मित्र कंपनी होते, कुटुंबीय होते, त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. खरं तर अनेकांना हे प्रेरणादायी प्रवास आहे त्यांचा, कारण अनेक जण म्हणतात की आमची परिस्थिती नाही, आम्हाला शिकता येत नाही, मात्र यावरती त्यांनी मात करून एका छोट्याशा गावामधून देशसेवा करण्यासाठी ते आज भारतीय सैन्य दलामध्ये गेले आहेत. असे कुमार सोनबा चौगुले आपल्या समेत होते, त्यांचं कुटुंबीय आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक आवडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी अलगुडेवाडी, तालुका फलटण.